चला आज आपण नवीन वाक्य पाहूया. मराठी वाक्य वाचून आपल्याला समजून घेऊन इंग्रजी वाक्य तयार करायचे आहेत. हे कोणी केलं आहे? तुम्ही वाक्य वाचल्यानंतर थोडा वेळा विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे. तुम्हाला काळ समजलं आणि वाक्याचा प्रकार समजला तर खूप सोप्या पद्धतीने तुम्ही वाक्य तयार करू शकता. हे कोणी केलं आहे? अगोदर हे वाक्य आहे प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये कोणी हा शब्द आलेला आहे. कोणी प्रश्नार्थक शब्द आहे. वाक्य कोणत्याही काळातलं असलं तरी देखील इंग्रजी वाक्य तयार करत असताना प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येतो. ते वर्तमान काळ असेल, भूतकाळ असेल, भविष्यकाळ असेल, पण प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचा असतो. हे कोणी केलं आहे? आहे हा शब्द वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ, होता होती होते भूतकाळ. आहे हे वर्तमान काळातील आहे, पण हे आहे पूर्ण वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. पूर्ण वर्तमान काळातील कसं समजून घ्यायचं? पहा इथं हे कोणी केलं, हे आहे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ल नंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळ. ल ला ली ले लो यानंतर जर आहे असेल तर हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे समजून घ्यायचं. हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग एक नंबरला प्रश्नार्थक शब्द घेऊया. कोणीला who, W H O who. आता पूर्ण वर्तमान काळामध्ये आहे साठी हॅव आणि हॅज वापरतात. हॅव आणि हॅज. इथं हे कोणी म्हणजे इथं हॅज येणार आहे. एच एस हॅज, एक वचनी कर्ता असेल तर हॅज. हे कोणी केलं आहे? हु हॅज. कोणीला हु आलेला आहे, आहेला हॅज आलेला आहे. केलं, डीओ do म्हणजे करणे. बघा do do म्हणजे करणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. इथं तिसरे रूप काय आहे? Do did done. Do did done, D O N E done हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. डू चे तिसरे रूप डन, पहिले रूप, दुसरे रूप, तिसरे रूप. आता हु हॅज डन, केलेला डन येणार आहे. D O N E done. Who has done, हेला this, T H I S this. Sorry, मगाशी रेषा ओढली चुकून. हे कोणी केलं आहे? Who has done this. Who has done this. Who has done this.
तू कोणाला विचारलं? वाक्य आपण वाचलेलं आहे, त्यावर विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. वाक्य हे आहे प्रश्नार्थक वाक्य आहे. कशावरून? तर या वाक्यामध्ये कोणाला प्रश्नार्थक शब्द आलेला आहे. कोणाला हे प्रश्नार्थक शब्द आहे म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. आणि वाक्याच्या शेवटी जे क्रियापद आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. शेवटी ल आहे, साध्या भूतकाळातील वाक्य आहे. तू कोणाला विचारलं? एक नंबरला प्रश्नार्थक शब्द येणार आहे. कोणाला इंग्रजीमध्ये हुम म्हणायचं. W H O M whom म्हणजे कोणाला. हु इथं डीड येणार आहे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप येतो. हुम did you प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आणि कर्ता तू, तुला you, whom did you आणि क्रियापदाचे पहिले रूप. ए एस के आस्क हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. ए एस के आस्क म्हणजे विचारणे. Whom did you ask, whom did you ask. कोण आला आहे? वाक्य आपण वाचलेलं आहे, यावर विचार करायचा आहे की काय विचार करायचा, वाक्य कोणत्या प्रकारचं आहे आणि कोणत्या काळातील आहे. बाय तर कोण आला आहे, कोण म्हणजे प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. कोण हा शब्द एक नंबरला येणार आहे, पण हे प्रश्नार्थक वाक्य आहे समजलं. पण कोणत्या काळातील आहे? आहे या वाक्यामध्ये शेवटी आहे शब्द आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ, पण ला नंतर आहे आहे क्रियापदाचे शेवटचे अक्षर ला आहे. ला नंतर जर आहे असेल, ल ला ली ले लो यापैकी एक अक्षर इथं असेल आणि त्यानंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे म्हणायचं. तो कोण आला आहे? एक नंबरला प्रश्नार्थक शब्द. कोणला? Who, W H O who. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एकवचनी कर्त्यासाठी हॅज, कोण हे आपल्याला माहित नाही, मग आहे साठी तर हॅज येणार आहे. एच एस हॅज म्हणजे आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी आहे साठी हॅज वापरतात. एच ए एस हॅज म्हणजे आहे.
Who has आलाला come, C O M E come हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅव नंतर हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप हॅज आलेले आहे, क्रियापदाचे तिसरे रूप. Come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. कम हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. Who has come, who has come. पहा पुढचे वाक्य काय आहे. माझ्याकडे पेन आहे, तिच्याकडे पेन आहे. पहा, एखादी वस्तू माझ्याकडे आहे हे सांगण्यासाठी एखादी वस्तू तिच्याकडे आहे, त्याच्याकडे आहे, दिव्याकडे आहे असं आपण सांगतो. मग त्यासाठी काय वापरायचं पहा, माझ्याकडे पेन आहे, माझ्याकडे आय, इथं आहेला have, I have, H A V have, a pen, P E N pen. एकच वस्तू असेल तर त्याला अ, अ म्हणजे एक. I have a pen. तिच्याकडे पेन आहे, she have a pen. Wrong, हे चुकीचं आहे. तिच्याला शी म्हणायचं. एस एच ई शी म्हणजे ती. मुलगी असेल तर शी म्हणायचं, मुलगा असेल तर ही म्हणायचंय. शी इथं आहे साठी हॅज घ्यायचंय. H S has, she has a pen. पहा इथं माझ्याकडे असेल तर हॅव वापरायचं आहे. आहे साठी have, I have a pen, she have a pen असं येणार नाही. I have a pen, she has a pen. त्याच्याकडे असेल, तिच्याकडे असेल, एका मुलीकडे असेल, एका मुलाकडे असेल त्यावेळी हॅज म्हणायचं आहे. आणि स्वतःकडे असेल तर हॅव म्हणायचं आहे. I have a an uniform, I have an umbrella, she has an, she has an umbrella. म्हणजे दुसऱ्यांकडे असेल, एकवचनी कर्ता असेल तर हॅज वापरायचं आहे. She has a pen. तुला हे कुठे मिळालं? तुला हे पुस्तक कुठे सापडलं? वाक्य वाचल्यानंतर आपल्याला विचार करायचा की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. तर दोन्ही वाक्य ही प्रश्नार्थक वाक्य आहेत, कारण या वाक्यामध्ये कुठे शब्द आलेला आहे, कुठे प्रश्नार्थक शब्द आहे, मग इंग्रजी वाक्यात एक नंबरला येणार. पाहिलं कुठे म्हणजे where, W H E R E, where म्हणजे कोठे. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद येतो. ही दोन्ही वाक्ये साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहेत. साध्या भूतकाळातील कशावरून, तर या वाक्यात शेवटी जो क्रियापद आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, ल आहे, ल ला ली ले लो असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. ही दोन्ही वाक्ये साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहेत.
आता तिथं प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद काय येणार आहे? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी डीड वापरतात आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड वापरतात. डीड आलं, क्रियापदाचे पहिले रूप. Where did you, did हे सहाय्यकारी क्रियापद साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. व्हेअर did you, कर्ता कोण आहे? यू आहे. व्हेअर did you, कुठे मिळालं? जी टी गेट हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. जी टी गेट म्हणजे मिळणे. Where did you get, where did you get. आणि हेला this, sorry T H I this म्हणजे हा, ही, हे. Where did you get this, तुला हे पुस्तक कुठे सापडलं? एक नंबरला काय येणार आहे? प्रश्नार्थक शब्द येणार आहे. कुठेला where, W H E R E where. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साधा भूतकाळ, डीड हे सहाय्यकारी क्रियापद. Where did, where did you, कर्ता कोण आहे? यू, तुलाला you. Where did you सापडलं, क्रियापदाचे पहिले रूप, कारण डीड आलेलं आहे. कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. F I N D find. Where did you find this, T H I S this. B double O K book म्हणजे पुस्तक. Where did you find this book, where did you find this book. नीट बस, माझ्याकडे बघ. या वाक्यामध्ये क्रियापद एक नंबरला घ्यायचे आहे. मग इथं क्रियापद काय आहे? क्रियापद कुठे असतो? वाक्यात सगळ्यात शेवटी जो शब्द असतो मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. बस आणि बघ हे मूळ क्रियापदे आहेत. ती क्रियापद एक नंबरला घ्यायचे आहे. बसला इंग्रजीमध्ये सीट म्हणायचं. एस आय टी सीट म्हणजे बसणे, सीट. आणि नीटला काय म्हणायचं? Properly, P R O P E R L Y, properly म्हणजे नीट. सीट प्रॉपरली. माझ्याकडे बघ, बघला look, L double O K look. आता माझ्याकडे, माझ्या आणि कडे, कडे म्हणजे ॲट, ए टी ॲट. पुढच्या शब्दाला हे जोडून आलेलं जर शब्द असेल, जोडून आलेला शब्द अगोदर घ्यायचं असतंय. लुक ॲट माझ्याला me, look at me, look at me. Sit properly.
हे कोणी खाल्लं? या वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी जो शब्द आहे तो शब्दाच्या शेवटी जे अक्षर आहे पहा, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. पण या वाक्यामध्ये कोणी हा शब्द आहे, साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कोणीला who, W H O who म्हणजे कोण, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. आणि हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. हु एट येणार आहे इथं, A T ate. Who ate this, T H I S this. कोणीला हु खाल्लं, खाण्याची क्रिया झालेली आहे, एट आणि हेला दिस. हु एट दिस, कोण येत आहे? या वाक्यामध्ये कोण हा शब्द आहे, म्हणजे हे वाक्य देखील प्रश्नार्थक वाक्य आहे. पण आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. पण हे काय आहे, त नंतर आहे आहे, ल नंतर आहे पूर्ण वर्तमान काळ, त नंतर आहे चालू वर्तमान काळ. हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. पण क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. कोण येत आहे, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. वाक्य कोणत्याही काळातील असेल, प्रश्नार्थक वाक्य असेल, प्रश्नार्थक शब्दच एक नंबरला. कोणला who, W H O who, तिथं आहेला काय येणार आहे, हु इज येणार आहे. I S is, एक वचनी कर्ता असेल तर आहे साठी is. Who is, येतला coming, C O M E come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. पण चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. हु is coming, E चा लोप झालेला आहे बघा. C O M E come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, शेवटी ई आहे, ई चा लोप झालेला आहे, I N G आलेला आहे. Who is coming, who is coming. तू खोटे का बोलतोस, म्हणजे हे वाक्य देखील प्रश्नार्थक वाक्य आहे. पण क्रियापदाचे शेवटचे अक्षर बोलतोस, बोलतो, त ता ती ते तो आणि बोलतोस, म्हणजे हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. साध्या वर्तमान काळामध्ये डू, साध्या भूतकाळामध्ये डीड आणि चालू वर्तमान काळामध्ये ई एम is R आणि पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज.
पाहिजे. तू खोटे का बोलतोस? काला why, W H Y, why म्हणजे का. Why did, D I D did, प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता. Why did you, why did you. खोटेला lie, L I lie म्हणजे खोटे बोलणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे कारण डीड आलेलं आहे. Why did you lie? तू कोणाशी बोलत होतास? पाहायचं या वाक्यामध्ये, या वाक्याच्या शेवटी होतास आहे. होता, होती, होते भूतकाळातील वाक्य. हे चालू भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. चालू कशावरून? बोलत, त त नंतर जर होता होती असेल तर चालू भूतकाळ म्हणायचं. त नंतर जर आहे असेल चालू वर्तमान काळ म्हणायचं. तू कोणाशी बोलत होतास? Who, W H O who. आणि इथं होतासला वेर येणार आहे, W E R E were. चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेर ही सहाय्यकारी क्रियापदे. चालू भूतकाळामध्ये वाज आणि were. Who were you, who were you. पाहायचं प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता. Who were you talking, T A L K I N G. Were आलेला आहे, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय आलेला आहे. वाज आणि वेर असेल तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय येतो. Who were you talking to, who were you talking to, तू कोणाशी बोलत होतास? तू कोणाला सांगत आहेस? वाक्य वाचलेलं आहे, मग आपल्याला समजून घ्यायचं आहे की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. कोणाला म्हणजे हे वाक्य आहे प्रश्नार्थक वाक्य आहे. या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आलेला आहे. कोण, कोणाला, कोठे, का, कधी, किती हे प्रश्नार्थक शब्द आहेत. कोणाला प्रश्नार्थक शब्द आहे म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. पण कोणत्या काळातील आहे? आहे वर्तमान काळातील आहे. पण त नंतर आहे आहे त नंतर आहे चालू वर्तमान काळ. हे वाक्य चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग प्रश्नार्थक शब्द एक नंबरला कोणाला whom, W H O M whom म्हणजे कोणाला, हुम. प्रश्नार्थक शब्दानंतर दो, दोन नंबरला काय येणार आहे? सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. चालू वर्तमान काळामध्ये आर म्हणजे तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद, तू आहे म्हणून आर आलेला आहे. Whom are you, Y O U you म्हणजे तू, प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, चालू वर्तमान काळामध्ये तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. पाहायचं I am, we are, you are, चालू वर्तमान काळामध्ये यू आर.
They are, he is, she is, it is, mother is, father is, brother is, sister is, Divya is, Shravya is, Mahesh is. म्हणजे एकवचनी कर्ता असेल तर इज हे सहाय्यकारी क्रियापद. हे केव्हा? चालू वर्तमान काळामध्ये. आता मी तुम्हाला शिकवत आहे, हे चालू वर्तमान काळ आहे. तुम्ही शिकत आहात, हे चालू वर्तमान काळ आहे. म्हणजे क्रिया चालू आहे, चालूला चालू आणि जो सध्या चालू आहे ते वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ. हुम आर you सांगत, सांगण्याला काय? Tell, T E W tell म्हणजे सांगणे, T E W tell, telling म्हणजे इथं आर आलेला आहे, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. हुम आर you telling, तू कोणाला सांगत आहेस? Whom are you telling, whom म्हणजे कोणाला, आर म्हणजे आहेस, यू म्हणजे तू, सांगतला telling, T E W tell म्हणजे सांगणे, मूळ क्रियापद आहे. इथं I N G प्रत्यय लागलेला आहे. चालू काळामध्ये, चालू वर्तमान काळ असेल, चालू भूतकाळ असेल, चालू भविष्यकाळ असेल, चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो, चालू काळ म्हणायचं. इकडे ये, या वाक्यात ए हे क्रियापद एक नंबरला घ्यायचं आहे. ए ला come, C O M E come म्हणजे येणे. इकडेला here, H E R E here म्हणजे इकडे, कम here इकडे ये. झोपायला जा, क्रियापद काय आहे? जायला गो, जी ओ गो म्हणजे जाणे. झोपायला लाला गो टू, लाला टू, टू बीची रूपे, go to bed, B D bed, go to bed झोपायला जा. हळू खा, खा हे क्रियापद आहे. खाला eat, E A T eat म्हणजे खाणे, ईट हळूला slowly, S L O W L Y slowly म्हणजे सावकाश, हळू, ईट स्लोली. पटकन जा, जाला गो, पटकनला fast, quickly fast, F S T fast, go fast. Chocolate खाऊ नको, माफी माग. चॉकलेट खाऊ नको हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी काय वापरायचंय? डू हे सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे इथं डोंट येणार आहे. नकोसाठी नॉट, नको म्हणजे हे नकारार्थी वाक्य. D O N, D O N apostrophe T, don't म्हणजे do not. Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे डू आणि not. Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Don't eat, E A T eat म्हणजे खाणे. Don't eat chocolate, C H O C O L A T E.
Don't eat chocolate. माफी माग. एस ए वाय से म्हणजे म्हण. से सॉरी, सॉरी म्हण, माफी माग. Say sorry. S O double R Y, sorry. Say sorry म्हणजे सॉरी म्हण त्यांना. तू तयार आहेस का? A R E are. Are you ready? R E A D Y. Are you ready?